श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती की जन्मेजया, आराधयेन्महेशानीं सच्चिदानंदरूपिणीं तन्माया गुणतच्छन्यं जगदेतच्चराचरम. ज्याला या भवसागरातून तरायचंय, ज्याला या संसार सागरातनं तरायचंय, त्यांनी जगदंबेची आराधना करावी. त्यावेळेला जन्मेजयानी विचारलं, महाराज, किं कृतं गुरुणां तत्र काव्यरूपधरेण च कदा शुक्रः समायातस्तन्मे ब्रूहि पितामह. मला सांगा, ज्या वेळेला मुनिराज बृहस्पतींनी शुक्राचं रूप धारण केलं त्यावेळेला शुक्राचार्य परत घरी केव्हा आले, त्यानंतर पुढे काय काय झालं हे मला ऐकायची इच्छा आहे. महर्षी व्यास म्हणतात, शृणु राजन प्रवक्ष्यामि यत्कृतं गुरुणा तदा कृत्वा काव्यस्वरूपञ्च प्रच्छन्नेन महात्मना. गुरु बृहस्पती कसे वागले ते ऐक. देवगुरूचे भाषण ऐकल्यावर ज्यावेळेला देवगुरू सगळ्यांसमोर आले आणि म्हणाले की मी जे शिवाकडनं विद्या शिकलो ती मी तुम्हाला शिकवतो, ते ऐकल्यावरती सगळे दैत्य त्या वाक्याला भुलले. ते बृहस्पतीच्या मायेमुळे मोहित झाले. त्यांनी त्यालाच खरा शुक्राचार्य मानलं. देवगुरूंनाच ते शुक्राचार्य मानू लागले. विश्वासाने ते त्याचे आज्ञाधारक बनले. त्याचे कारण असे होते की केवळ लोभामुळेच मनुष्य असो, देव असो, राक्षस असो, तो फसणारच.
त्यांना लोभ होता ना, त्यांना शिवाकडनं शिकलेली विद्या त्यांना शिकायची होती. एक नाही, दोन नाही, तीन नाही, दशवर्षात्मके काले संपूर्ण समये तदा जयंत्या सह क्रीडित्वा काव्यो याज्ञान चिंतयत. दहा वर्षांचा काळ गेला. त्यावेळेला शुक्राचार्यांना आपले यजमान दैत्य यांची आठवण झाली. दैत्यांकडे परत जाण्याचा विचार त्यांच्या मनात आला. त्यांची निष्ठा, दैत्यांनी आपल्या चरणावर ठेवलेली भक्ती, निष्ठा, प्रेम याची त्यांना आठवण झाली. दैत्यांची भयकातर अवस्था आठवली, त्यांची परिस्थिती आठवली. मग आपले कर्तव्य स्मरून ते जयंतीला म्हणाले, देवानेवोपसंयान्ति पुत्रा मे चारुलोचने समयस्तेद्य संपूर्णो जातोयं दशवर्षिकः तस्मात् गच्छाम्यहं देवी. हे चारुलोचने, हे देवी, मी तुला दिलेली दहा वर्षांची मुदत पूर्ण झालेली आहे. आता मला यजमानांकडे गेलं पाहिजे. तिथून पुन्हा मी तुझ्याजवळ येईल. हे ऐकल्यावरती धर्मपरायण जयंती आपला पत्नी धर्म योग्य आपण आपल्या पतीला सहकार्य केलं पाहिजे या विचाराने म्हणाली, महाराज महाराज अवश्य जावं. मी मी आपल्याला धर्माचरणापासून रोखणार नाही. शुक्राचार्यांची स्वारी तिचा निरूप घेऊन आली. राजा परत घरी येऊ पाहतात तर काय, हुबेहूब त्यांचेच रूप घेतलेले बृहस्पती त्या ठिकाणी बसलेले आहेत. दैत्यांना देवगुरु मनोकल्पित जैन धर्म शिकवत आहेत आणि हिंसेची भीती दाखवून यज्ञाची निंदा करीत आहेत. देवगुरु सांगत होते, अहो देवशत्रू हो, मी तुमच्या कल्याणाचीच गोष्ट सांगतो. सर्वश्रेष्ठ धर्म अहिंसा. शत्रू जरी आतताई असला तरी त्याला मारणं योग्य नाही. तुम्ही हे जाणून घ्या की भोगाला चटावलेल्या धूर्त वैदिकांनी वेदांमध्ये पशुच्या बळीचा विधी सांगितला, पण त्यापेक्षाही खरा तो धर्म अहिंसा हाच आहे.
अशा प्रकारे देवगुरु सनातन धर्माची निंदा करतायत. शुक्राचार्यांना नवल वाटलं. त्यांना काळजी वाटू लागली की हा गुरु माझा द्वेष करतो, त्याने माझ्या भक्तांना फसवलं, यात तर शंका नाहीच. पापाचं मूळ कारण लोभच आहे. धिग्लोभम पापबीजम वै नरकद्वार मुरुजिताम. हा गुरुसुद्धा लोभाला बळी पडून खोटेपणा करतोय. पापाचं बीज, नरकाचं कारण हा लोभ. या लोभामध्ये हा सुद्धा अडकलाय. धिक्कार असो, या लोभाचा केवढा मोठा प्रताप आहे. हा धर्मशास्त्राचा प्रवर्तक असा देवांचा गुरु, याचे सिद्धांत प्रमाणभूत मानले जातात, तो सुद्धा लोभापुढे हतबल होऊन पाखंडी बनलाय. अशा प्रकारे लोभापुढे सामान्य माणूस हतबल झाला. जे करायला योग्य नाही ते करू लागला. देव करतील यात काय नवल. मनुष्य त्याही पुढे जाऊन किती किती स्वतःला सावरू शकणार आहे. आज हाच देवांचा गुरु ब्रह्मज्ञ असूनही एखाद्या बहुरूप्यासारखं सोंग सजावून माझ्या साध्या भोळ्या दैत्य यजमानांना फसवतोय. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, अशा प्रकारे शुक्राचार्यांनी हा सगळा प्रकार पाहिला खरी. इति संचिंत्य मनसा तानुवाच हसन्निव वांछिता मत्स्वरूपेण दैत्यः किं गुरुणा किल. राजा, शुक्राचार्यांच्या मनात आलं की अरे अरे किती हा लोभी. ते दैत्यांना म्हणाले, अरे दैत्य हो, तुम्ही या कपटवेश घेतलेल्या देवगुरुवर कसा काय विश्वास ठेवला? मी खरा शुक्राचार्य आहे. हा देवांचा पक्षपाती गुरु आहे. याने तुमची फसवणूक केली आहे. यांनी माझंच रूप घेतलंय. याच्यावर विश्वास ठेवू नका, याचा त्याग करा. दैत्य पाहतायत, अरे हेही शुक्राचार्य. सारख्या रूपाच्या दोन्ही समोरासमोर व्यक्तींना पाहून दैत्य मोठ्या कोड्यात पडले. राजा, त्यांना शुक्राचार्यांचं म्हणणं पटू लागलं. ते पाहून बृहस्पतींनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, अहो विचार कसला करता, हाच खरा देवांचा गुरु आहे.
यावेळी तुमची फसवणूक करणं हाच याचा हेतू आहे हे ओळखूनच वेळी सावध व्हा. हा देवांचा स्वार्थ साधावा म्हणून तुम्हाला फसवण्यासाठी आलेला आहे, याच्यावर मुळीच विश्वास ठेवू नका. मी शिवाजवळून जी विद्या मिळवली आहे तीच तुम्हाला शिकवतोय. त्यामुळे देवांबरोबर होणाऱ्या युद्धात मीच तुम्हाला जय प्राप्त करून देऊ शकतो. असं दोघांचंही बोलणं झालं. राजा, तेव्हा दैत्यांनी जे खोटे शुक्राचार्य होते, म्हणजे जे देवगुरु बृहस्पती होते, त्यांच्यावर विश्वास ठेवला. खरं म्हणजे शुक्राचार्यांनी पुन्हा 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 सांगितलं तरीही दैवगती म्हणा की बृहस्पतीचं यश म्हणा, बृहस्पतीचा मायेचा प्रभाव म्हणा, दैत्यांना त्यांचं म्हणणं पटू शकलं नाही. शेवटी ते ठामपणाने म्हणाले, आम्हाला खात्री आहे हेच आमचे गुरु आहेत, आमचं कल्याण हेच करणार आहेत. गेल्या दहा वर्षांपासून हेच आम्हाला उपदेश करतायत. तेव्हा आमचं असं मत आहे की तुम्ही खरे शुक्राचार्य नाही, आपण पाखंडी आहात, आपण खोटे आहात, आपणच देवगुरु आहात. तेव्हा इथून निघून जा, आम्हाला तुमची आवश्यकता नाही. राजा, एवढंच नाही तर आणखीनही वेडंवाकडं बोलून या दैत्यांनी खऱ्या शुक्राचार्यांचा अपमान केला. ही वस्तुस्थिती लक्षात आली तेव्हा शुक्राचार्यांचा संताप अनावर झाला. मग त्यांनी सगळ्या दैत्यांना शाप दिला, अरे मूर्खांनो, तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, माझ्यावर तुमचा विश्वास बसत नाही. अरे अरे अरे, किती ते तुमचं कर्म, किती ते तुमचं दैव, याचं फळ तुम्हाला लवकरच मिळेल. लवकरच तुम्हाला हा कपटी शुक्राचार्य खरा आहे का खोटा हेही कळल आणि लवकरच तुमचा देव स्वतः युद्धात पराभव करतील हे निश्चित आहे. हे एवढं बोलून राजा शुक्राचार्य दंड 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 तिथून निघून गेले. हे सगळं झालं, बृहस्पतीला आता समाधान झालं. काही काळ तो एकूणच परिस्थितीचा अंदाज घेत राहिला. पण मग शुक्राचार्यांनी दैत्यांना दिलेला शाप जाणून तो एकाएकी स्वर्गात निघून गेला. पण मग शुक्राचार्यांनी दैत्यांना शाप दिला. तो इंद्राकडे जाऊन त्या इंद्राला म्हणाला, मी आपल्या हेतूने पूर्ण कार्य करून आलोय.
जो हेतू होता तो साध्य झालाय. दैत्यांना त्यांच्याच गुरूंनी शाप दिलाय आणि मीही त्यांचा त्याग केलाय. आता ते सर्वथैव निराधार आहेत. त्यामुळे आक्रमण करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. त्यांचे गुरु पण नाही आहेत, मी पण निघून आलो आहे. जा इंद्रा, युद्धाची तयारी कर. उत्तम वेळ आहे युद्ध. त्या युद्धामध्ये दैत्यांना पराभूत कर. ओ हो हो. इंद्रानी देवांनी बृहस्पतीचं पूजन केलं. मग युद्धाची विचारपूर्वक आखणी केली. सर्व योजना जेव्हा परिपूर्ण झाली तेव्हा त्यांनी दैत्यांना युद्धासाठी आव्हान दिलं. दैत्यांनी ताबडतोब आश्रमाजवळ धाव घेतली. पाहता तर काय, आपल्या गुरूंचा पत्ता नाही, आश्रम ओसाड. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की खरं काय आहे. ते आपापसात चर्चा करायला लागले आणि आपापसात चर्चा करून पुढे काय घटना घडली राजा ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.